सोलापुरातील मल्लिकार्जुन नगर अक्कलकोट रोड परिसरातील मोकळ्या जागेवर भाजी मंडई स्थापन करण्याची मागणी महापालिकेकडे करण्यात आली आहे.
मल्लिकार्जुन नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर येथील रहिवाशांनी परिसरातील मोकळ्या जागेवर भाजी मंडई सुरू करण्याची मागणी महापालिका आयुक्तांकडे केली आहे. या संदर्भात नागरिकांनी निवेदन देऊन तातडीनं उपाययोजना करण्याची विनंती केली आहे. अर्जदार श्रीधर बाबूराव हुळ्ळे आणि शिवानंद विठ्ठल हुळ्ळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, मल्लिकार्जुन नगर रोड आणि समाधान नगर रोड या परिसरात सध्या भाजीपाला विक्रेत्यांची प्रचंड गर्दी होत आहे. यामुळं रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना सतत ट्रॅफिक जामचा सामना करावा लागत असून नागरिकांच्या रहदारीत मोठा अडथळा निर्माण होत आहे. भाजी विक्रेते अनधिकृतपणे बसत असल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. तसंच या ठिकाणी घाण कचरा साचून अस्वच्छता वाढली आहे. निवेदनात पुढं म्हटलं आहे की, मल्लिकार्जुन नगर परिसरातील राजीव नगर रोड हॉटेल्स कंपाऊंड शेजारी महापालिकेची मोकळी जागा उपलब्ध आहे. ही जागा कायमस्वरूपी भाजी मंडईसाठी उपलब्ध करून दिल्यास रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी टळेल, परिसरातील अस्वच्छता कमी होईल. तसंच नागरिकांना भाजीपाला खरेदी करण्यासाठी सुसज्ज आणि सोयीस्कर मंडई मिळेल. नागरिकांनी दिलेल्या निवेदनानुसार महापालिकेनं या जागेवर भाजी मंडई उभारणीसाठी तातडीनं मंजुरी द्यावी, जेणेकरून अनधिकृतपणे रस्त्यावर बसणाऱ्या विक्रेत्यांना जागा उपलब्ध होईल आणि रहिवाशांच्या अडचणी दूर होतील. या निवेदनावर महापालिकेचा पुढील निर्णय काय होतो याकडं परिसरातील नागरिकांचं लक्ष लागून आहे.
नमस्कार. अक्कलकोट रोड येथे मल्लिकार्जुन नगर ते समाधान नगर रोड आहे. येथे भाजी विक्रेत्यांचे स्टॉल आता रोडवर सध्या चालू आहेत. या रोडवर भाजी घेण्यासाठी रोडवर पार्किंग करून लोक भाजी घेण्यास जातात. ह्याच्यामुळे इथं ट्रॅफिक जाम होत आहे. यासाठी मी महापालिकेला विनंती करतो की येथे मल्लिकार्जुन नगर रोडला आणि हेरिटेजच्या बाजूला, हेरिटेज कंपाऊंडच्या बाजूला राजीवनगरच्या रोड लगत महापालिकेची एक खुली जागा आहे. त्या जागेत भाजी मंडईसाठी जर मंजुरी दिली महापालिकेवाल्याने, तिथे स्टॉल टाकून महापालिकेला ह्याची भाडे पण मिळेल आणि लोकांची सोय पण होईल. यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. आयुक्त साहेबांनी आपल्या निवेदनाला मंजूर द्यावी अशी मी विनंती करतो.